छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या महायुतीचा, या या भ्रष्टाचारी महायुतीचा.
सगळ्यांना हात वरती करा ना, सगळ्यांना हात वरती ठेवा, हात वरती ठेवा.
या महा-
ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे.
या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
या भ्रष्ट सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज, आज भुसावल महाविकास आघाड़ी के तरफ से जो मालवण में छत्रपति शिवाजी महाराज का जो पुतला अनावरण हुआ था, उसके जो अवहेलना वो कॉन्ट्रैक्टर के वजह से हुई थी, वो कॉन्ट्रैक्टर पे देशद्रोह का गुना दाखिल किया जाए, ऐसी हमारी मांग महाविकास आघाड़ी की तरफ से है। क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज जो थे वो महाराष्ट्र के आराध्य दैवत करके कहा जाते हैं और है, जिसके लिए सब महाराष्ट्र की मराठी अस्मिता के जो लोग हैं उनकी भावनाएं आज ये मिंदे सरकार की भ्रष्ट नीति के ओर से जो चकनाचूर हो गई है, उससे पूरे जनता में उसका असंतोष निर्माण हुआ है। उसके लिए हम एक ही मांग करेंगे, वो जो कॉन्ट्रैक्टर को जो काम दिया गया था उसके उसके ऊपर देशद्रोह का ही गुना दाखिल हुआ होने को होना, ये सबके हमारे तरफ से सबकी मांग है। ये रहेगा। जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवरायांच्या नावाने आणि आशीर्वादाने मताचा जोगवा मागून सत्तेवर आलेला हे असंवैधानिक सरकार सर्वच आघाड्यावरती अपयशी ठरलेलं आहे. काल तर कळसच झाला की ज्या छत्रपती शिवरायांनी रयतेचं संरक्षण करण्याच्या संदर्भामध्ये आपल्या जीवाची बाजी लावली, त्या छत्रपती शिवरायांचा पुतळा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या आठ महिन्याच्या काळामध्ये कोसळतो. ही घटना अत्यंत वेदनादायी, दुःखदायक आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची मान शर्मेने घाले जाणारी अशा प्रकारची घटना ही घडलेली आहे. हे सरकार सर्वच आघाड्यावरती अपयशी ठरलेलं सरकार असल्या कारणामुळे नुकतंच या संसदेचं उद्घाटन मोठ्या थाटामाटामध्ये झालं. ती संसद देखील करते हिंदूचं अस्मितेचं प्रतीक असलेलं राम मंदिर देखील पाण्याने तुडुंब भरल्यानंतर त्या ठिकाणी गळत आहे. समृद्धी महामार्ग जागोजागी खचलेला आहे, पुलाला भगदाडे पडलेले आहे आणि आपल्या जवळून जाणारा जो महामार्ग आहे त्याची तर अवस्था बोलण्यालायकच नाही आहे. जागोजागी खड्डे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. भुसावळच्या रस्त्याच्या संदर्भात तर बोलायलाच नको. भुसावळचे रस्ते अनेकाचे जीव घेणारे अशा प्रकारचे या रस्त्याची अवस्था झालेली आहे. सर्वच आघाड्यावरती अयशस्वी ठरलेल्या या भ्रष्टाचारी सरकारचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि संबंधित जो कोणी ठेकेदार किंवा सरकारचा प्रतिनिधी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पडलेल्या पुतळ्याच्या संदर्भात दोषी असेल त्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने करतो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतो.
ओके.